जय शिवराय, जय भीम, जय ज्योतिजय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. खरं आज लाईव्हला येण्याची अजिबात इच्छा नव्हती, बिलकुल नाही, असं वाटतच नव्हतं लाईव्हला यावं म्हणून. कारण जी काय घटना काल घडलेली आहे बीडमध्ये एका तरुण सरपंचाचं अगदी काय बोलायचं आता, इतका वाईट रित्या त्याला मारण्यात आलेलं आहे आणि जे काय घडलं ते खरंच निषेध वगैरे या गोष्टी काय बोलायचं, फार भयंकर घडलेलं आहे जे घडले ते, की जे घडायला नको असं अजिबात व्हायला नको. मला वाटतं बीडमध्ये ही दुसऱ्यांदा असं झालेलं असेल की याच्या अगोदर पण ते गीते कोण होते, गीते कोणीतरी गीते म्हणून होते बघा, माफ करा मी नाव लिहिलेलं होतं त्यांचं, पण बहुतेक ते गीतेच आहेत. तर दुसरी आहे ही सरपंचाचंच मर्डर आहे तिथे. हे असं नको व्हायला आणि याचा परिणाम फार वाईट होत चाललेला आहे. नाही ना अश्विनी के ताई, बरोबर कसं म्हणता येईल? त्याचे मुद्दे कधीच बरोबर नसतात, त्याचे राजकीयच असतात, लक्षात घ्या. त्याचे मुद्दे हे राजकीयच असतात. आज तिथं जाऊनही काय केलं त्यांनी, तो भाषण ठोकतो आणि मागं टाळ्या वाजवतात. ही परिस्थिती काय आहे, ही घटना कुठली आहे, तुम्ही काय टाळ्या वाजून घेता, कुठे गेले की तुम्ही हे जाऊ दे, त्याच्यावर बोलणं म्हणजे चुकीचं आहे. पण मला तुम्ही सांगा, याचंही तुम्ही राजकारण करताय का? सरपंच हा सतीश देशमुख इतका चांगला मुलगा होता म्हणतात हा, की मागच्या पंचवार्षिकला तो उपसरपंच होता, यावेळेस तो सरपंच झाला होता. त्याने गावाचा इतका छानरित्या विकास केला होता. म्हणजे खरं असे पोरं फार कमी आहेत हो. अगदी मंगेश साबळे असेल, सरपंच असेल हा, यांच्यासारखी मुलं गावाला गरज आहे त्यांची, गावाला गरज आहे, तालुक्याला गरज आहे, जिल्ह्याला गरज आहे, महाराष्ट्राला नाही तर देशाला गरज आहे त्या मुलांची. कारण निस्वार्थ भावनेने काम करणारे आणि अगदी समाजाच्या भल्यासाठी झटणारे मुलं फार कमी आहेत, फार कमी आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतकी. त्यातलाच हा सरपंच होता. याने जवळजवळ 4 ते 5 वेळा राज्यस्तरीय पुरस्कार गावाला मिळवून दिला होता. एवढं छान काम होतं. त्याचं वय कमी, परंतु त्याने काम खूप सुंदर केलं होतं. की त्या ठिकाणच्या लोकांचे जे फोन येत आहेत आणि ते सांगतायत ना, बरं सांगतात कोण, वंजारा समाजाची लोक त्याचं कौतुक करतायत. वंजारा समाजाची लोक फोन करून म्हणतात, ताई पोरगा लय भारी होता, जे घडलं ना ते फार चुकीचं घडलं, फार चुकीचं घडलं, हे असं नको घडायला पाहिजे होतं.
फार होतकरू मुलगा, फार हुशार, फार गुणी. आता जे कुणी केलेलं आहे तो घुले नावाचा, ज्याला टेंडर मिळालेलं होतं ते कॉन्ट्रॅक्ट, सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट, ते काय झालं काय नाही हे पोलीस बघतीलच. परंतु मला असं वाटतं घुलेला सुट्टी द्यायला नको. घुलेला खरंच फाशीची शिक्षा सुनवा, घुले बाहेर यायला नको, जेणेकरून परत असं पाऊल नाही केलं पाहिजे, परत असं कृत्य कुणीही केलं नाही पाहिजे. आज कुटुंब उघडं पडलंय त्याचं. परंतु प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्ती राजकारणच करतो का हो? त्याची त्याची भाकरीच भाजून घेतो का? का करतायत ही लोक असं? कशासाठी? तिकडं बजरंग सोनवणे वेगळंच काहीतरी बोलतोय, इकडं जरांगे आज आला तिथं तो बोलतो आणि लोक मागं टाळ्या वाजवतात. अरे तुम्ही तिथं कुठल्याच काय कशासाठी बसलायत, कशासाठी तुम्ही आंदोलन केलंय, आंदोलन कशासाठी केलं, काय घटना काय घडलेली आहे आणि तुम्ही टाळ्या वाजवता तो जरांगे बोलतो तर. बरं हा काय बोलतोय, मराठ्यांची पोरं मारून टाकले जातात. राजकीय वळण देऊ नका. मागच्या वेळेस जो सरपंच मेलाय ना तो वंजारी होता, आता जो मेला तो मारणाऱ्यांची पण जात नाही बघायची, मरणाऱ्यांची पण जात नाही बघायची. तिथं पण तुम्ही जातीचं लेबल लावताय का? तिथं पण जातीचं लेबल लावताय का सांगा मला. नका ना. आणि ज्याने मारलं ना त्याची पण जात बघू नका, तो गुन्हेगारच आहे. ज्याने मारलं ना तो आरोपी आहे आणि तो गुन्हेगार आहे. लोकसभेच्या वेळेला पण एका सरपंचाचा खून झालाय तिथं, आता एका सरपंचाचा खून झालाय. बिहार ते बीडमध्ये बिहार करायचंय का जरांगे तुम्हाला, आणि त्याला राजकीय वळण द्यायचं? सांगा ना तुम्ही काय करताय, तुमचं तुम्हाला कळतंय का? डोळे उघडा आता तरी, नका नका लेकर बाळांवर असं येऊ देऊ. तुमच्या राजकारणासाठी तुम्ही लेकरांचे जीव घेऊ नका. ज्या मागच्या वेळेस मला सांगा तुम्ही, मागच्या वेळेस जी घटना घडलेली होती, ज्या सरपंचाला मारून टाकलं होतं, ज्याने मारून टाकलं होतं तो सिल्वर ओकवर आहे आता. सिल्वर ओकला शरद पवाराच्या मांडीवर बसलेला आहे तो. बरं मागच्या वेळेस जी घटना घडली होती ती मारणारा पण एकाच जातीचा होता आणि मेला होता तोही एकाच जातीचा होता. मग जर अशी घटना असेल तर त्याचा निषेध नाही करायचा का बरं? त्याही वेळेला निषेध नाही केला गेला, करायलाच हवा होता. अशा घटना घडायलाच नकोत, पुन्हा पुन्हा घडायलाच नको. त्यावेळेला जर कडक काहीतरी तुम्ही आंदोलन केलं असतं, त्यावेळेला जर उचलून धरलं असतं प्रकरण, म्हणजे त्यावेळेला शरद पवाराच्या गटाचा होता तो सरपंच ज्याने मारला तो, जो आरोपी ज्याने मारला तो, म्हणून त्याच्या विरोधात नाही बोलायचं.
नाही असं केलं पाहिजेत ना. तुम्ही कशालाही राजकीय वळण देताय, कशालाही राजकीय भाष्य तुम्ही कुठेही चालू करताय, कुठल्याही, म्हणजे काय तुमचं म्हणणं आहे? आता त्यांनी एक मारला, मग आपल्या पोरांनी पण त्यांना. माझी विनंती आहे तरुणांना, ए बाबांनो, कुठल्याही राजकीय लोकांचं ऐकू नका आणि दंगली घडवून तुमच्या घरच्यांना पोरक करू नका. हे राजकारणी आहेत ना, जरांगे सुद्धा एक नंबर राजकारणी माणूस आहे, सगळ्यांना माहिती आहे. एक नंबर, सगळ्यात जर आता टॉप लेवलला राजकारणी कोणी असेल ना, राजकारणी डोक्याचा किडा ज्याच्यामध्ये आहे ना भरलेला, तो म्हणजे जरांगे. माझी विनंती आहे माझ्या भावांना, अजिबात कुणाच्याही नादी लागू नका. आपल्या देशाला संविधान लागू आहे. अगदी आंदोलन करा, पार निवेदन द्या. मी म्हणते महाराष्ट्रातनं निवेदन गेली पाहिजे त्या सरपंचासाठी, आणि फक्त मराठ्यांनीच नाही द्यायची तर सगळ्यांनी द्यायची, सगळ्यांनी निवेदनं द्यायची की या संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजेत म्हणून. अगदी निषेध नोंदवल्याच गेला पाहिजे, परंतु तो संविधानिकरित्या, लोकशाहीच्या मार्गाने, हुकुमशाही नाही. आणि जरांगेची भाषा जी आहे ना गुंडगिरीची किंवा भडकाऊ, ती अजिबात नाही. त्या मार्गाने अजिबात जाऊ नका, कारण अडकसाल तुम्ही, जाळपोळ कराल. तो तिथं भडकावून देतोय महाराष्ट्र शांत, अजिबात कुणी नाही केलं, कुणी नाही केलं. तुला करायचंच होतं ना, तू हा शब्द तिथं बोलायचा होता की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला प्रत्येक जिल्ह्यातनं निवेदन द्या, निवेदनं दिले गेली पाहिजेत. तू काय म्हणतो जाळपोळ करू नका, धिंगाणे घालू नका, म्हणजे तू असं कदाचित त्यांना आठवण नसेल तर आठवण करून देतोय, करा करा, आतमध्ये जा, दंगली घडवा, हा तुझा उद्देश आहे. मराठ्यांच्या पोरांना मारून टाकलं जातं, मुख्यमंत्र्यांना डाग आहे हा. बरं, पोलिसांना निलंबित करा. ज्या वेळेला आंतरवालीमध्ये पण ते दंगल घडली त्यावेळेला पोलिसांना निलंबित करा, आता घडलं त्यावेळेला पोलिसांना निलंबित, हे चुकीचं आहे ना, चुकीचं आहे. बरं, त्यांच्या घरच्यांना करू दे ना गुन्हे दाखल, ते करणार. त्यांना उगाच नाही का वेगळं नका रे, ते घर आहे ना, घर अनाथ झालंय, त्यांच्या घरातला माणूस गेलाय, नका ना तुमच्या भाकरी भाजून घेऊ. हा, म्हणजे अशी अवस्था झाली ना की एखाद्याचं सरण जळतंय आणि तुम्ही त्याच्यावर तुमच्या भाकरी भाजताय. किती किती स्वार्थी असावं माणसाने, ह्याचं पण काही लिमिट असतं ना, स्वार्थीपणाचं सुद्धा लिमिट असतं काही. कुठंही राजकारण मिरवायचं का? ते बजरंग सोनवणे दिल्लीत मध्ये बसून भडकवतायत. मी तुम्हाला सांगते खरंच या व्यक्तीला मानलंच गेलं पाहिजे. हे जे कोण आहेत ना यांना खरंच मानलं पाहिजे. मी त्यांची नोंदही करून ठेवलेली आहे, काय त्यांचं नाव आहे.
सरपंचाचा ज्याने मर्डर केलं तो बबन गीते, बबन गीते आहे जो शरद पवाराच्या तिथं आहे. रमेश आडतकर म्हणून आहेत बघा, रमेश आडतकर आहेत. आणि हे काहीतरी मला वाटतं यांच्याकडं माझे आमदारांचा मुलगा की माझे आमदार असं काहीतरी आहे. हे मला एवढं व्यवस्थित नाही त्यांनी सांगितलं, ते कळलं नाही मला काय. यांनी विरोध केलाय डायरेक्ट. हा बरं, हे भाजपचे विरोधक आहेत, हे समर्थक नाहीये, तुम्ही माहितीसाठी सांगते. हे जे रमेश आडतकर आहेत ना, यांना सल्यूट आहे माझा. हे भाजपचे विरोधक आहेत, समर्थक नाही. परंतु त्यांनी जी भूमिका घेतली ना की यांनी बजरंग सोनवणेने भडका भडकवीचे असे क्लिप सोडू नये, समाजाला विचलित करू नये, अस्थिरता निर्माण करू नये, असं अजिबात कुणीच करू नका, तरुण मुलांची डोकी भडकवू नका. त्यांनी एक आपला घालवला, मग आपण त्यांचा घालवायचा, मग ते परत आपला घालवतील, मग परत आपण त्यांचा, असं सत्र चालू ठेवू नका. कारण जी डोकी भडकवतायत ना त्यांची मुलं सुरक्षित आहेत, चांगल्या शाळेत आहेत, चांगल्या AC गाडीमध्ये कॉलेजला जात आहेत भारीतल्या. गरिबांच्या मुलांना रस्त्यावर उतरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका, त्यांना अडकवू नका. तुम्हाला काय करायचंय ना ते करा, परंतु एखाद्याच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणं बंद करा. हद्द असती कुठल्याही गोष्टीची, हद्द पार केली तुम्ही लोकांनी पार. तिथं जाऊन तुम्ही भाषणं ठोकताय आणि टाळ्या ठोकून घेताय माग. कशासाठी गेले होते तुम्ही तिथं? कोणची स्टंटगिरी करायला गेले होते तुम्ही तिथं? बरं, तिथं जाऊन तुम्ही काय म्हणता एसपींना, SP class 1 अधिकारी, ज्या वेळेला ते SP काहीतरी बोलत होते, जरांगेला काहीतरी माहिती सांगत होते, तर लोक त्याला बोलतायत तू काय पाटलापेक्षा मोठा झाला का? म्हणजे पाटील लहान आहे की मोठा आहे हे दाखवण्यासाठी तिथं पाटील गेला होता का? पाटील किती मोठा आहे हे तुम्ही दाखवायचं होतं का? तुम्ही ते कुठं गेले होते रे लोकांच्या दुःखामध्ये जाऊन पण तुम्ही तुमचा मोठेपणा गाजवताय तिथं जाऊन, आम्ही फार मोठे आहोत हे तुम्ही दाखवून देताय. त्या एसपींना तुम्ही बोलताय उभं राहून बोल, पाटलापेक्षा मोठा लागून गेला का तू? काय अरे काय तुम्ही कुणाशी बोलताय? संविधानिक पदावर आहे तो, सरकारी माणूस आहे तो, क्लास 1 अधिकारी आहे तो, आणि तुम्ही त्याला बोलताय. बरं काय तो चुकीचं बोलतो, माहिती सांगत होता. काय झालं, आम्ही काय चौकशी केली किंवा आमचा तपास कुठपर्यंत आला किंवा आम्ही काय करतोय हे तो सांगत होता. पाटीलही बसलेला होता, तोही बसलेला होता, आणि तुम्ही त्याला म्हणता उभं राहून सांग, पाटलापेक्षा मोठा लागून गेला का तू? काय खरंच तुम्ही त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी गेला होतात का? त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी गेला होता का तुम्ही?
काय कुठं काय करावं खरंच कळत नाहीये. काय तुम्ही लोकांनी फार भयंकर परिस्थिती निर्माण करून ठेवली. काय म्हणतायत तिथं जाऊन काय भडकावून देता तुम्ही? मराठा समाजाचा संयम सुटला तर मग बरं होणार नाही, म्हणजे तुम्ही मुलांना भडकावून देता ना. जरा नंगे तुम्ही इतकं नका हो चुकीचं करू. काय तुम्ही तिथं भडकाऊ भाषण करताय? जरा पोरं मराठा समाजाचा संयम सुटला हा तर मग बरं होणार नाही म्हणजे काय? म्हणजे तिथं तुम्ही असं भडकावून देण्यासाठी गेले होते का? वातावरण चिघळवण्यासाठी गेले होते का? का चिघळवून देताय वातावरण? 1.5 वर्षापासून चिघळवताय, कमी झाले का? एखादा जीव गेलाय त्यांच्या घरातला, तिथं जाऊन पण तुम्ही वातावरण चिघळवताय, तिथंही तुमच्या भाकरी भाजून घेताय, हे बरोबर नाही हो. आणखी मुलांना भडकावून देताय, बरोबर नाही, हे चुकीचं आहे. फार फार पहिला SP असेल ज्याने मला त्या तिथल्या लोकांनी सांगितलंय, मराठा लोकांनी माहिती दिली आणि वंजारा समाजातल्या लोकांनीही माहिती दिली की ताई पहिला SP असेल की ज्याने मुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्यांची परवानगी घेतली नाही, मुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्यांची परवानगी घेतली नाही आणि CID चौकशी लावली. मग चांगलं केलं त्याने. तुम्ही पोलिसांना निलंबित करा म्हणता, अरे नोकऱ्या काय भेटतात का रे पटकन? काय मतभेद असतील ना तर त्याला तुम्ही ट्रान्सफर करा त्याचं दुसरीकडं, काही करा, निलंबित करा. बरं, ज्याचं निलंबन मागताय तो कोण आहे? पाटीलच आहे तो पण. नाही केलं पाहिजे तसं. त्या कोपर त्या याच्या आंतरवालीमधल्या घटनेमध्ये पण 2-3 पोलीस सस्पेंड करायला लावलेले आहेत. एक लक्षात ठेवा, काही घडू दे पण जबाबदारी पोलिसांवरच असते. 1-2 नागरिक असतील म्हणून सगळेच तसे नसतात रे. काहीही घडू दे तर प्रत्येक ठिकाणी पोलिसालाच यावं लागतं. प्रत्येक वेळी त्यांच्यावरच खापर फोडायचं, त्यांनाच दोष द्यायचा, बरोबर नाही ना. हो, मागणी झाली, मी काय सांगते, मागणी अखंड महाराष्ट्राने केली पाहिजे की त्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. कारण आज हे उमदं नेतृत्व गमावलंय. भारताचं उद्याचं भविष्य त्याच्या हातामध्ये होतं. इतका हुशार मुलगा तो होता, बुद्धिवान होता. अशा मुलांची गरज आहे, अशा नेतृत्वाची गरज आहे आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला.
ही त्यांच्या कुटुंबाचीच नाही तर ही आपल्या महाराष्ट्राची कधीही भरून न निघणारी हानी झालेली आहे, ही मान्यच केली पाहिजे. कारण अशा विचारांची मुलं फार कमी आहेत, अशा विचारांचे नेतृत्व फार कमी आहेत. बाकी स्वार्थीच आहे, मला भेटू दे, माझ्याच घशातमध्ये जाऊ दे. परंतु या सतीश देशमुख यांनी खूप चांगली कामं यांच्या गावामध्ये केली होती म्हणतात. सगळ्या समाजाची लोक त्यांचं कौतुक करतायत. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती असेल, मी स्वतः सुद्धा माझ्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयाला उद्या अर्ज देणार आहे की त्याच्या मारेकऱ्यांना शिक्षाच झाली पाहिजेत फाशीची, अगदी सोडूच नका. उद्या ही जी गुंडगिरी आहे ना ही संपलीच पाहिजे, परंतु त्या गुंडगिरीला कोणाच्या तरी उगाचच कुठल्या तरी पक्षाला चिटकवू नका, संपलीच पाहिजेत गुंडगिरी, उगाचच तिथंही राजकारण करू नका. चला हरकत नाहीये, काय बोलावं यांना. जातीचे लोक पाठीशी धरू नका. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आव्हान आहे, शांतता राखा. माझे मॅनेजर आहे ना, म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला सांगते, माझे मॅनेजर आहेत जे माझ्या युट्यूबचं सगळं बघतायत. मी त्यांना फोन केला ना मगाशी, म्हणजे मी थंबनेल बनवून घेत असते त्यांच्याकडनं दररोज की काय विषयावर आज लाईव्ह जायचं तो त्या विषयावर. त्यांना मी सांगितलं तर ते 24 तास सोशल मीडियाचंच काम करतायत. ते माझ्यासारखं असं बऱ्याच जणांचे युट्यूबचं काम ते करतायत, त्याच्यामुळे ते अगदी रात्रंदिवस त्याच्यावरच असतात म्हणायला हरकत नाही. तर ते आज म्हटले की ताई खरंच म्हणजे मला पण माहिती नाही हा विषय, तुम्ही सांगितलं मी सर्च करतो आता. म्हणजे काय माहिती का की कदाचित समाज शांत असेल ना त्याला कसा खवळून द्यायचा आणि कसा अशांत करायचा. काय तर भयंकर परिस्थिती हो, भयंकर परिस्थिती आहे. अशी लोक आहे ना, अशी लोक संपली पाहिजेत. ही भडकवणारी लोक, ही भडकवणारी लोक पण संपली पाहिजेत महाराष्ट्रातनं. एक गेला ना हे 10 घालवतील त्याच्या मागं. आता आमचा घालवला का तुमचा गेला पाहिजे, तुमचा गेला का मग त्यांनी आपला घातला पाहिजे, आपला गेला का मग त्यांचा गेला पाहिजे. हे काय नाही, हे यांना भांडवल पाहिजेत असतो. दररोज अशा घटना घडाव्या अशा हे लोक अपेक्षा करतायत. या या म्हणजे अशी विचारश्रेणी आहे त्या लोकांची. बजरंग सोनवणे असेल, हा पाट जरानंगे असेल, यांचं काय माहिती का, यांची विचारश्रेणीच अशी आहे की असं कुठंतरी काहीतरी दंगल घडली पाहिजेत, कुठंतरी काहीतरी घटना घडली पाहिजेत.
चला, हरकत नाहीये. इच्छाच नाही आज या विषयावर, म्हणजे काय बोलावं सांगा ना तुम्ही. फार हृदय पिळवटून गेले. आणि ज्या वेळेला त्याच्या कामाची पोचपावती लोक देत आहेत ना, त्यावेळेला आणखी वाईट वाटतंय की अरे एवढं चांगलं नेतृत्व नव्हतं त्याच्या बाबतीत मध्ये असं व्हायला पाहिजे, नव्हतं व्हायला पाहिजे असं. चला, हरकत नाहीये. विनंती आहे महाराष्ट्राला, कुणीही चुकीचं काहीही काहीही करू नका कुणीच. विनंती आहे सर्वांना, शांतता राखा, निवेदन द्या. आपल्या देशाला संविधान लागू आहे, लोकशाही मार्गाने जे काय करायचं ते करा, परंतु जाळपोळ करू नका, दंगल कुठेही घडवू नका. विनंती आहे माझी, विनंती आहे माझी. आणि सरकारला माझी विनंती आहे की ज्याने हे कृत्य केलं त्याला सजा झालीच पाहिजे, अगदी 100% त्याला सजा झालीच पाहिजे. चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.